नमस्कार, आपल्या सर्वांचं पुन्हा माझ्या यूट्यूब चॅनलवर हार्दिक स्वागत आहे. तर आता आपण मागे खूप सारे व्हिडिओ वुलन मॅट रंगोली संबंधित बघितलेले आहेत. आज मी पुन्हा तुमच्यासाठी नवीन काहीतरी घेऊन आलेली आहे, जसं की कॉर्नर पीस. कॉर्नर पीस हे कसं बनवलं जातं, त्याचं मेजरमेंट कसं टाकलं जातं, या सर्व गोष्टी आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तरी तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चला करूया सुरुवात. तर सर्वात आधी काय करायचं, आता हा घराचा कॉर्नर आहे. आता हा कॉर्नर आहे, खाली ताडपत्रही असल्यामुळं थोडं व्यवस्थित दिसत नाहीये. मी यूज हे कॅनव्हास पेपरच करत आहे. जो canvas paper ladies woollen mat rangoli बनवण्यासाठी यूज करत आहे तो हा मी बोलावला होता ट्रायल म्हणून. तर मी याला ट्राय तर काही केलं नाही, कारण मला रेक्झिनची क्वालिटी जी आहे ती खूप आवडली आणि माझ्या कस्टमरलासुद्धा रेक्झिनवरच आवडत आहे आणि त्यांच्या ऑर्डर मला छान रिस्पॉन्स मिळत आहे. त्यामुळे मी हेच यूज करत नाही, मी रेक्झिन यूज करते. पण तुम्ही ट्राय करू शकता, काही प्रॉब्लेम नाही. मी आधीसुद्धा तुम्हाला हे सांगितलेलं आहे की तुम्ही मला कमेंटमध्ये विचारता, ताई हे यूज केलं तर चालतं का, ताई बॅनर यूज केलं तर चालतं का. तर माझं एकच म्हणणं आहे की काहीही ताई यूज करून बघितल्याशिवाय आपल्याला कन्फर्म कळत नाही की ती गोष्ट आपल्याला खरंच छान अशी यूज होते किंवा तो एक बेस बनू शकतो. म्हणून सर्वात आधी कुठलीही गोष्ट डोळ्यासमोर असली आणि तुम्हाला वाटलं तर स्वतः त्याच्यावर ट्राय करायचं, त्याला छान असं सोकत द्यायचं, दोन तीन दिवस वाट बघायची निघतं का. जर निघालं तर बेस्ट क्वालिटी नसेल तर टाकून द्यायचं, जर क्वालिटी मिळत असेल तर काय हरकत आहे यूज करायला. आपण स्वतः यूज करून बघितल्याशिवाय कुठलीच गोष्ट पॉसिबल नाही आहे. त्यामुळं आपण ट्राय करून बघायचं, पॉसिबल असेल, छान जमलं असेल तर यूज करायचं. तर जसं की आता मी हे बन बनवलं होतं याच्यावर डिझाईन बनवण्यासाठी, पण आता याच्यावर मी डिझाईन तर नाही बनवल्या, पण माझे कटआउट पण मी तयार करून ठेवलेलं आहे. कारण कॅनव्हास येतो एक दुसरा कपड्यामध्ये यूज होतो, आपण कपडे शिवतो टेलर कॅनव्हास म्हणून, तर त्यामध्ये ते खराब होतं, वितळतं ते आपोआप, पाण्याने सुद्धा खराब होतं. हे छान क्वालिटी आहे. तर आता याच्यावर कॉर्नर पीस कसं आखलं जातं, तर सर्वात आधी याच्यामध्ये आपल्याला मेजरमेंट खूप महत्त्वाचं आहे. जसं की आता तो तुकडा मी कॉर्नरला लावला, मग इकून हे व्यवस्थित चिपकलं, इकून चिपकलं. जर नसतं चिपकलं तर आपल्याला इकून रुंदी लांबी वाढवा लागली असती. असा तुकडा घ्या जेणेकरून तो आपल्या कॉर्नरला व्यवस्थित बसेल. जसं की आता इकडची चौदा इंच आहे तर इकून सुद्धा चौदाच येईल. म्हणून कॉर्नर पीस तयार करताना जे इकून मेजरमेंट घ्याल तेच इकून घ्या घेतले पाहिजे, तेव्हा हे व्यस म्हणजे व्यवस्थित बसतं. तर असा कॉर स्क्वेअर, कारण स्क्वेअर बनतो ना एक, चौदा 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 असा एक स्क्वेअर बनतो. तर कॉर्नर पीससाठी मेजरमेंट खूप महत्त्वाचं आहे. ही गोष्ट लक्षात ठेवा की तुम्ही कुठलंही जर कॉर्नर पीस बनवत आहात तर जे माप इकून घ्याल तुम्ही तेच माप इकून घेतलं गेलं पाहिजे, तेव्हा तुमचा हा कॉर्नर पीस एकदम बेस्ट बनतो. तर सर्वात आधी मी काय केलं, मला बनवायचं होतं, आता मला कस्टमरने कस्टमाइज करून घेतलेली डिझाईन आहे, त्यामुळे मला सुद्धा माहीत नव्हतं की हे किती फीटमध्ये बनते.
तर सर्वात आधी मी काय केलं, इथे एक राऊंड काढला. तर हा राऊंड कसा काढला असेल, काहीच नाही, डायरेक्ट डायरेक्ट काय केलं, इथून मेजरमेंट टाकलं पाच इंच, त्याच्यानंतर इथं पाचवर खून केली, इथे पाचवर खून केली, इथे पाचवर पाचवर. आता डॉट डॉट जे केले मी ते पूर्ण असे एका लाईनमध्ये जोडून दिले. आता खूप साऱ्यांचा प्रश्न असतो की ताई तीन फिटाचा राऊंड कसा काढायचा, दोन फिटाचा राऊंड कसा काढायचा. तर या गोष्टीचं ताई सॉल्युशन असं की जेव्हा तुमचा एक मध्य राहतो, पॉईंट राहतो, त्या पॉईंटपासून तुम्ही तुम्हाला जेवढं काही मेजरमेंट काढायचं आहे, जसं की सपोज तीन फीट म्हणजे आता मी इथे तीन इंच घेऊन दाखवते, इथे खून करायची, थोड्या अंतरावर इथे करायची, थोड्या अंतरावर इथे, थोड्या अंतरावर, थोडं थोडं जवळ जवळ करत जायचं. मग प्रत्येक लाईनला एकदा असं चिपकत चिपकत नेलं की तुमचा एक सर्कल बनतो. फक्त अंतर जास्त नाही घ्यायचं, थोडं थोडं जवळ घ्यायचं, म्हणजे डॉट डॉट जवळ घेतले तर रेष ही तिरपी जाणार नाही. तर अशा पद्धतीनेच मी माझे सर्व राऊंड काढते, तुम्ही त्याचा वापर करू शकता. त्यानंतर नेक्स्ट लेवल होते की त्याच्यामध्ये असे पॅचेस होते. तर मग पॅचेस काढण्यासाठी दोन पद्धती आहेत. एक तर तुम्ही स्केलने सेम मेजरमेंट काढू शकता किंवा सेम पद्धत आपली तीच, पृष्ठ घ्यायचं, पृष्ठावर स्क्वेअर का हा सॉरी ट्रायंगल काढायचा आणि त्या ट्रायंगलला उचलू उचलू प्रत्येक ठिकाणी पेस्ट करायचं, जसं की आपण पानं करत असतो नेहमी आपल्या डिझाईनमध्ये. तुम्ही माझे व्हिडिओ अगोदर बघितले असतील तर तुमच्या लक्षात येईल की कटआउटची आयडिया काय आहे. तर आपल्याला हे पे पेस्ट करायचे, डायरेक्ट डायरेक्ट तुमचं डिझाईन बनून जाईल. त्यानंतर हा जो राऊंड काढलेला आहे मी सेम त्याच पद्धतीने काढलेला आहे. मेजरमेंट घेतलं आठ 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 असं काढलं आहे. नंतर मी हे जॉईन केलं. त्यानंतर सेम पद्धतीच आता मला welcome नाव टाकायचं होतं. जसं की मी तुम्हाला सांगितलं की welcome नाव हे झेरॉक्स पेपरने तुम्ही टाकू शकता, तर त्याचीसुद्धा मी आयडिया तुम्हाला सांगते. जसं की मी काय केलं आहे, हे झेरॉक्स पेपरवर मला जे काही नावं पाहिजे होती ती नावं मी याच्यावर प्रिंट काढलेली आहे. दोन दोन रुपये झेरॉक्स मिळते, तुम्ही इझिली मार्केटमधून घेऊ शकता किंवा झेरॉक्स मशीनच्या दुकानातसुद्धा हे मिळतं. तर डायरेक्टली याला नावांना घ्यायचं, त्यानंतर खाली कार्बन ठेवायची, डब्ल्यू काढायचा, मग थोडं तिरपं करून घ्यायचं, ई काढायचा, एल काढायचा, कारण नाव हे सरळ राहतं आणि इथे आपल्याला गोल राऊंडमध्ये काढायचं आहे ना, तर ते गोल येणार नाही. तर तुम्हाला डब्ल्यू काढावं लागेल, ते उचलावं लागेल, थोडंसं असं तिरपं करत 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 हे welcome नाव कॉपी पेस्ट करावं लागेल. तुम्ही हाताने सुद्धा welcome नाव काढू शकता, कारण मराठी अक्षरं प्रॉब्लेम जातो, पण हे इंग्लिशमध्ये थोडं इझी जातं, हे सारखं येऊ शकतं, तर तुम्ही ड्रॉ करू शकता. त्यानंतर लास्ट मेजरमेंट जे घेतलेलं आहे तर ही डिझाईन बनलेली आहे माझी दीड फूटमध्ये. आता अठरा इथं आलेला आहे, एक इंच काही प्रॉब्लेम नाही, म्हणजे ही डिझाईन पूर्ण एकोणीस इंचात बनलेली आहे माझी. तर तुम्ही सुद्धा अशी कॉर्नर पीस बनवू शकता. आता खूप साऱ्या कॉर्नर पीस आहे ज्याच्यात तुम्हाला खूप सारे डाऊट आहे की कॉर्नर पीस कसं बनवायचं, तर काहीच नाही आहे ताई, बघायचं किती अंतरावर काय काय टाकू शकतो आपण आणि कटआउटची तुम्ही प्रत्येक डिझाईन बनवू शकता आणि तिला कॉपी पेस्ट करून तुम्ही सुद्धा तुमचे वेगवेगळे डिझाईन बनवू शकता. आता ही माझी कस्टमाइज ऑर्डर आहे. आता याच्यात उलन कशी लावायची हे तर तुम्हाला आयडिया आहेच की उलन फक्त चिपकवायची आपल्याला ग्लूगननी, आणि ती आयडिया नसेल तर माझे बाकी व्हिडिओ आहेत त्यामध्ये तुम्ही बघू शकता की आपण यावर हे कसं चिपकवू शकतो. आणि शक्यतोवर जर पॉसिबल झालं तर रेक्झिनच यूज करा. मी रेक्झिन हे कुठं मिळतं हे सुद्धा तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे की तुमच्या आजूबाजूने कुठेही जर कार्पेट शॉप असेल जिथे घराला लावण्यासाठी खाली, जसं की आता की इथे स्टाईल इथे स्टाईल नाही आहे तर तुम्ही इथे कार्पेट यूज करू शकता. मग ते कार्पेटच्या शॉपमध्ये जर गेले तर ते तुम्हाला रेक्झिन दाखवतात. तुम्हाला कुठल्या क्वालिटीचा हवा हे आता प्रश्न पडतो की ताई क्वालिटी कशी घ्यायची, तर ताई प्रत्येक गोष्ट प्रत्येकाला विचारल्यापेक्षा काय करायचं, एक मीटर आणायचं, त्याची क्वालिटी चेक करायची, त्यानंतर ती क्वालिटी जर बेस्ट वाटली तर नेक्स्ट टाईम त्याच्यापेक्षा थोडं लो प्राईजवाला आणून बघायचं, त्याची क्वालिटी चेक करायची, मग ते सुद्धा बेस्ट वाटलं तर लो लो करत जायचं. म्हणजे कसं ते बेस्ट होतं ना, मग त्याच्यापेक्षा लो क्वालिटीचं चेक करायचं, ते सुद्धा बेस्ट, म्हणजे कमीत कमी खर्चामध्ये आपण हे बनवू शकतो. तर मग आणल्यानंतर जर तुम्हाला वाटलं की नाही याची क्वालिटी बेकार आहे तर त्यापेक्षा जे वरच्या लेवलवालं होतं ते नाही, ते वापरायचं. तर अशा पद्धतीने तुम्ही हे यूज करू शकता. तर वुलन लावल्यानंतर हे खूप सुंदर दिसतं. मी याच्या ऑर्डर घेतलेल्या आहे, कस्टमाइज ऑर्डर आहे. तर त्यानंतर आपल्याला महत्त्वाचा मुद्दा की तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि हो, यामध्ये काही अडचण आली असेल, तुम्हाला कुठली गोष्ट माझी सांगण्यामध्ये क्लिअर नसेल झाली, काही अडचण आली असेल तर मला कमेंट करा, मी नक्की तुमच्या प्रश्नाचं उत्तर देईल. आणि